अंबोडा येथे घरकुल पासुन वंचित नागरिकांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. महागाव तालुक्यातील अंबोडा येथील नागरिकांनी घरकुल योजनेचा लाभ मिळावा या मागणीसाठी शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली व निवेदन दिले. अंबोडा येथील सरपंच व सचिवांनी पक्के घरे असणाऱ्या व्यक्तीला सुद्धा घरकुलाचा लाभ दिला, तसेच शेती, चारचाकी गाडी, दुचाकी गाडी असणाऱ्या व्यक्तीला सुद्धा प्राधान्य देण्यात आलेले आहे. त्यामुळे गोरगरीब गच्चे घर असलेले गरजू लाभार्थी घरकुलापासून वंचित राहत आहे. सरपंच व सचिव यांनी त्यांचे जवळील व मर्जीतील लोकांना घरकुल यादीमध्ये समाविष्ट केले, तसेच श्रीमंत लोकांना सुद्धा या यादीमध्ये समाविष्ट केले आहे. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करून बोगस घरकुल यादी त्वरित रद्द करण्यात यावी व आपल्या स्तरावरून नियमानुसार घरकुल यादी तयार करून योग्य लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा, अन्यथा महागाव पंचायत समिती येथे आमरण उपोषणास बसण्याचा इशारा तुकाराम कारलेवार, नारायण नरवाडे, गजानन चौहान, दत्ता कोरेवार, जिजाबाई शिंदे, रमेश ठाकरे यांच्यासह इतर नागरिकांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
अंबोडा अंबोडा ग्रामवासी, महागाव तालुका, जिल्हा यवतमाळ येथून आम्ही समजा आमच्या गावातील जवळपास समजा पन्नास ते साठ लोक घरकुल यादीमधून आम्हाला आमच्या येथील सरपंच बंडू प्रल्हाद मुनेश्वर व आमचे गट विकास अधिकारी पुंडे साहेब यांनी वंचित ठेवल्याबद्दल, वंचित त्यांनी असं ठेवलं की यादीमध्ये चारशे दोन यादी चारशे दोन लोकांची पात्र यादी असताना त्यांनी त्यांच्या मर्जीतील त्रेसष्ट लोक काढून, त्यांच्या मर्जीतील म्हणजे अतिजवळचे लोक काढून वंचित असे लोक ठेवले की आज नितांत त्या लोकांना गरज आहे घरांची. त्यांच्या घरामध्ये पूर त्या त्या लोक आज आज हे जे यवतमाळला लोक आले जिल्हाधिकाऱ्यावर, त्यांच्याकडे आज पूरग्रस्ताचे प्रमाणपत्र अवेलेबल तयार आहेत. ग्रामपंचायतला नोंदी आहेत त्यांच्या, हे हे लोक पूरग्रस्त आहेत. दोन हजार तेवीस साली जुलै महिन्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याच्या नंतर या लोकांच्या घरांनी पाणी एवढं होतं की बोलायचं काम नाही. माननीय अमोलजी येडगे साहेब, जिल्हा अधिकारी साहेब यांनी अंबोडा येथे येऊन पाहणी केली असता हे लोक पूरग्रस्त आहेत आणि यांना घरकुल द्या म्हणून असे त्यांच्या फाईल पण मागवल्या होत्या. त्या फाईल पंचायत समिती महागाव येथे दाखल केलेल्या आहेत, पण त्या लोकांना टाळून त्यांनी आज त्यांच्या मर्जीतले लोक घेतले. हा आमच्यावर म्हणजे ह्या पूर्ण पूर्णतः गोरगरीब जनतेवर अन्याय करीत आहेत. अशा प्रकार अशा प्रकारचं म्हणजे एक प्रकारचं समजा आपण त्याला म्हणतो की बुवा एकतर्फी राजकारणापोटी या लोकांचा भग घेतला जाईल. तुम्ही इकडं मतदान केलं, तिकडं मतदान केलं, अशा दृष्टीने या लोकांना ते वंचित ठेवत आहेत.